मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर सध्या छत्रपती संभाजीनगर येथे उपचार सुरू आहेत. गेल्या नऊ दिवसांपासून ते रुग्णालयात आहे. सोमवारी त्यांनी रुग्णालयातून प्रसार माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मराठा समाजाच्या नारायणगडावर होणाऱ्या दसरा मेळाव्याबद्दल मोठं वक्तव्य केलंय. दोन तास समाजाने वेळ द्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. या मेळाव्यात मनोज जरांगे हे काय बोलणार, काय भूमिका घेणार अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होत्या. मात्र या मेळाव्यात आपण काय भूमिका घेणार आणि काय बोलणार हे त्यांनी आज स्पष्ट केलंय. माध्यमांशी संवाद साधताना jarange पाटील म्हणाले, नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे. मी दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. मराठा समाजाने प्रचंड संख्येने नारायणगडावर यायचं आहे. सर्वांनी एकजूट दाखवायची आहे. नारायणगडावर काही राजकीय बोलणं किंवा निर्णय होणार नाहीत, पण या मेळाव्याला समाजानं अशी एकजूट दाखवायची की ती कधीच दिसली नसेल. दसऱ्याच्या दिवशी बारा वाजता नारायणगडावर आपला मेळावा होणार आहे. येणाऱ्या सर्व भक्तांना माझी विनंती आहे की दर्शन झालं तरी दोन वाजेपर्यंत सर्वांनी गडावरच थांबायचं आहे. यावेळी जरांगे यांनी मराठा आरक्षणाबाबत पुन्हा मोठं वक्तव्य केलंय. ते म्हणाले, मला आणि माझ्या समाजाला शक्ती दाखवण्याची गरज नाही. सरकारचा काय डाव आहे, काय बनवाबनवी आहे हे कळत नाही. सरकारनं अभ्यासक बोलवायची काय गरज आहे? आमचेही अभ्यासक बोलवा, त्यांचाही विचार घ्या. माझ्या विरोधात रान उठून काही होणार नाही. चाळीस वर्षापासून तीच तीच चर्चा सुरू आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय. रविवारी मनोज जरांगे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर जोरदार टीका केली होती. अमित शाह यांनी कत्तली करायच्या का? दादागिरीने यांना सत्तेची खुर्ची आणायची आहे, पण जनतेने राजकीय एन्काउंटर केल्यास तुम्ही दिसणार नाही, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी टीका केली आहे. जरांगे यांच्या या टीकेनंतर भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगेंवर टीका केली होती. या टीकेलाही जरांगेंनी आज प्रत्युत्तर दिलंय. अमित शाह बोलले म्हणून आम्ही बोललो. आचारसंहिता लावण्या अगोदर मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, सर्व मागण्या मान्य केल्या नाही तर सरकारला पश्चाताप होईल, असा इशारा जरांगे यांनी दिलाय.